लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या अकरा जूनच्या जबरदस्त भागामध्ये इकडे ऐन वेळेला कोर्टामध्ये अर्जुन सुभेदार केस लढत असताना पुराव्यावरती पुरावे देतच कलाने जबरदस्त एंट्री करत शेवटचा पुरावा आणत राहुलला अडकवलेलं आहे. या सगळ्याच्या मागे राहुल आणि रोहिणी यांचा हात आहे हे सिद्ध करत मग मात्र कलाने जबरदस्त धमाका देत पुराव्यांची बरसात केले आणि सर्वोच्च मन जिंकलेलं आहे. कलाने आयत्या वेळेला असे कोणते पुरावे आणले पाहू. कला आता बाणेकरांच्या ऑफिसमध्ये आलेली असते. हे बाणेकर म्हणजे आता हिऱ्यांचे वेंडर, पण त्यांना राहुलने पैसे देऊन ऑलरेडी गायब राहायला सांगितलेलं असतं. कला इकडे तिकडे बघते, बाणेकरांचा असिस्टंट येतो आणि त्यावेळेला कला म्हणते, हे हिऱ्याचे वेंडर बाणेकर हे कुठे आहेत? यावरती असिस्टंट सांगायला लागतो, अहो मॅडम ते तर चार पाच दिवसासाठी कामानिमित्त बाहेर गावी गेलेले आहेत, ते काही तुम्हाला इथे मिळणार नाहीत. यावरती कला म्हणते, मग त्यांचा अल्टरनेट कोणता नंबर असेल तर? यावरती तो सांगतो, नाही त्यांचा एकच नंबर आहे, पण बाहेर कामानिमित्त गेल्यावरती बऱ्याचदा त्यांचा फोन बंद लागतो, त्यामुळे तो फोन कोण लागत नाहीये. यावरती कला म्हणते, मग त्यांना कॉन्टॅक्ट करण्यासाठी दुसरं काही? यावरती मग आता तो माणूस सांगायला लागतो, नाही नाही त्यांना कॉन्टॅक्ट करण्यासाठी दुसरा कोणता नंबर नाहीये मॅडम, तुम्ही तुमचा वेळ वाया घालवताय, चार पाच दिवस त्यांचा कोणताही कॉन्टॅक्ट होणार नाहीये. तोपर्यंत कला आता विचार करते काहीतरी गडबड आहे, म्हणजे नेमके चार ते पाच दिवस, याच चार ते पाच दिवसामध्ये हे बाणेकर कसे काय गायब झालेले आहेत, काय गडबड आहे, काय नक्की आहे, असा कला विचार करत असते. आणि त्याच वेळेला ती विचार करते, कोणता तरी एखादा पुरावा जर का मला सापडला तर या सगळ्यामध्ये मी आता काहीतरी करू शकेन. इकडे तोपर्यंत अनामिकाचे आई आणि वडील आलेले असतात आणि त्याचसोबत भाऊ सुद्धा आलेला असतो आणि भाऊ आता श्रीकांतच्या सोबत बाहेर पडलेला असतो पुरावे शोधण्यासाठी किंवा पुरावे पोलीस स्टेशनला जाण्यासाठी. तोपर्यंत मग आता अनामिका सोहमकडे येते आणि सोहमला म्हणते, सोहम या सगळ्या सिच्युएशन मध्ये तू काय करणार आहेस? तू काहीच करत नाहीयेस का? अरे इतकी मोठी सिच्युएशन घरावरती आले, माझे आई वडील आणि माझा भाऊ हे इकडे आधार द्यायला आलेले आहेत, पण तू तू काहीही करत नाहीयेस, तू या सगळ्यामध्ये आता बिलकुल हातावरती हात देऊन बसलायस. म्हणजे बघ ना, आत्ता सुद्धा घरच्यांना किती आधाराची गरज आहे, पण तू तू या सगळ्यामध्ये काहीच करत नाहीयेस, तू या सगळ्यामध्ये निमूटपणे बसून राहिलायस. हा, तू एकच करू शकतोस, पेंटिंग काढू शकतोस या सिच्युएशनचं, नाही का? म्हणजे ही सिच्युएशन आलेली आहे, याचं छानपैकी पेंटिंग काढायचं, पेंटिंग काढून मग त्या सगळ्यामध्ये आता ते पेंटिंग रंगवून रंगवून ठेवायचं, बरोबर ना? हेच नक्की तू करू शकतोस, असं म्हणत मग आता ती त्याच्यावरती इतकी तुटून पडलेली असते आणि त्याच्यावरती इतकी रागावलेली असते की या सगळ्यामध्ये आता सोहमला काय बोलावं काय बोलू नये काहीच कळत नसतं. आणि त्यावरती मग आता रोहिणी विचार करत असते, अरे वा, म्हणजे ही तर सोहमला इतकं घालून पाडून बोलत आहे की या सगळ्यामध्ये आता सोहम बैलासारखा सगळं ऐकत बसलेला आहे. आणि त्यावरती अनामिका म्हणते, खरंच सोहम म्हणजे डॅशिंगपणा असायला पाहिजे अंगात, तुझ्या अंगात अजिबात कसलाही डॅशिंगपणा नाहीये. तू या सगळ्यामध्ये आता मूर्खासारखा मूर्खासारखा फक्त घरामध्ये बसून असतोस. अरे शेंडेफळ असतं शेंडेफळ असतं, पण या शेंडेफळाचा उपयोग काय जर हे शेंडेफळ काहीच करत नसेल तर? असं म्हणत अनामिका एक बायको म्हणून त्याचा रिस्पेक्ट करणं बाजूला, पण त्याला इतकं घालून पाडून बोलत असते आणि हे सगळं रोहिणी ऐकते आणि नाही नाही हे काही बोलणं साधं सोपं नाहीये. अनामिका या सगळ्यामध्ये जे काही बोलत आहे ना ते सगळं सगळं एकदम विचित्र आहे. किंवा या सगळ्यामध्ये आता अनामिका ही त्याला घालून पाडून बोलते, हे माझ्या पथ्यावरती नक्कीच मला पाडता येणार आहे असं म्हणत मग मात्र इकडे रोहिणीच्या डोक्यामध्ये बरंचसं काही चालू असतं आणि रोहिणी या सगळ्यामध्ये आता मात्र काहीतरी धमाका करण्याचा विचार करत असते. बरं, तोपर्यंत कोर्टामध्ये केस सुरू होते. ज्या वेळेला कोर्टामध्ये केस सुरू होते आणि त्याच वेळेला त्याच वेळेला इकडे आता कोर्टाच्या इथे केस सुरू झाल्यावरती अर्जुन सुभेदार ही केस लढत असतात. अद्वैतला आणलं जातं. इकडे रोहिणी आणि राहुल विचार करत असतात, काहीही झालं तरी अद्वैत काही आत्ता सुटणार नाहीये, तो आपल्या तावडीत असा काही अडकलाय की त्याला बाहेर पडण्यासाठी कोणताही मार्गच नाहीये असा विचार करत असताना अद्वैत कोर्टामध्ये विटनेस बॉक्समध्ये येतो आणि त्यानंतर अर्जुन आता ही केस लढायला लागतो. अर्जुनने ही केस घेतलेली असताना सारडांचे वकील सगळ्यात पहिले उभे राहतात आणि कौस्तुभ सारडा यांचे वकील बोलायला लागतात की कौस्तुभ सारडा हे खूप मोठं नामांकित नाव आहे. त्यांच्या मुलीच्या लग्नासाठी त्यांनी खरं तर आता हिरे वगैरे हिऱ्यांचे दागिने ऑर्डर केले होते, पण त्यांच्या मुलीच्या लग्नामधला हा आनंद हिरावून घेत चांदेकरांनी त्यांना पूर्णपणे चांदेकरांनी त्यांची फसवणूक केलेली आहे आणि त्यांना कोर्टाची पायरी चढायला लागलेली आहे. सारडा हे जर का ख्यातनाम इतके मोठे असतील आणि त्यांची फसवणूक चांदेकर ज्वेलर्स करत आहेत तर चांदेकर ज्वेलर्सनी आतापर्यंत किती जणांची कशी आणि काय काय फसवणूक केली असू शकते याचा आपण अंदाज घ्यावा. सारडांसारख्या जर का आता इतक्या मोठ्या नामचित वकिलांना फसवण्याची हिंमत चांदेकर करतायत तर या सगळ्यामध्ये इतर जनसामान्यांची काय कथा? चांदेकरांचं नाव पूर्णपणे आता धुळीला तर मिळालेलंच आहे, पण चांदेकरांनी फसवणूक करत जनसामान्यांच्या मनामध्ये आता आपली छबी सुद्धा मलूल करून टाकलेली आहे असं म्हणत मग मात्र आता इकडे एक एक करत अद्वैत चांदेकरवरती आरोपावरती आरोप वकील करतात आणि अद्वैत चांदेकर यांच्याकडून ही अपेक्षा नाहीये, कारण आता हा फ्रॉड काही हजारो काही लाखो यांचा नाही आहे तर काही कोटींच्या घरात आहे. कोटींच्या घरात फ्रॉड करणारे हे आता अद्वैत चांदेकर यांना योग्य ते शिक्षा मिळून सारडा यांना योग्य तो न्याय द्यावा अशी मी कोर्टाला विनंती करतो, असं म्हणत मग आता कौस्तुभ सारडा यांच्या वकिलांचं स्टेटमेंट पूर्ण होतं. त्यानंतर अर्जुन सुभेदार तडफदारपणे आपलं स्टेटमेंट पूर्ण करण्यासाठी किंवा आपलं स्टेटमेंट मांडण्यासाठी आता ओपनिंग स्टेटमेंट देण्यासाठी कोर्टासमोर उभे राहतात. त्यानंतर अर्जुन आता सांगायला लागतो, म्हणजे सारडांच्या वकिलांनी जे काही सांगितलेलं आहे ते अगदी योग्य आहे. सारडा हे खूप ख्यातनाम आहेत, खूप मोठे बिझनेस वर्ल्डमधलं नाव आहे, खूप मोठं बिझनेस टायकून आहे, त्यांची एक इमेज आहे. पण त्याचबरोबर माझे अशील अद्वैत चांदेकर यांची सुद्धा कोल्हापुरामध्ये एक पॉझिटिव्ह इमेज आहे. अद्वैत चांदेकर यांचं पण एक रेकॉर्ड आहे. आतापर्यंत कोणत्याही केसमध्ये, कोणत्याही फ्रॉडच्या प्रकरणामध्ये त्यांचं नाव गोवलेलं नाहीये आणि ते खूप मोठे ख्यातनाम कोल्हापुरामध्ये प्रस्थ असताना त्यांच्यावरती अशा प्रकारचे आरोप करणं हे कितपत योग्य आहे? हा, त्यांनी आतापर्यंत कोणतीही केसची फ्रॉड केलेली नाहीये, या सगळ्याचे आपल्याकडे पुरावे आहेत. ज्याप्रमाणे सारडांनी सारडांच्या वकिलांनी त्यांचे पुरावे दिलेत तसे आमच्याकडे सुद्धा पुरावे आहेत की अद्वैत चांदेकर हे कोणतंही खोटं काम करत नाहीत किंवा कोणतंही खोटं काम ते होऊ देत नाहीयेत आणि त्यामुळे त्यामुळे सारडांची फसवणूक झाले हे जरी आपण मान्य केलं, सारडांची फसवणूक झाले हे आपल्याला मान्य असलं तरी सुद्धा सारडांची फसवणूक करणारे हे अद्वैत चांदेकर नाहीयेत हे सुद्धा तितकंच सत्य आहे. सारडांचं जे नुकसान झाले त्या नुकसानासाठी मला तर दिलगिरी वाटतेच, पण या सगळ्यामध्ये नुकसान हे सारडांचं हे फक्त आणि फक्त झालेलं नाहीये, ते म्हणजे चांदेकरांच्यामुळे. त्यामुळे मधला हे कोण आहे, मधल्या कुणी हे सगळं नुकसान केलंय हे सगळं सगळं आता जाणून घेतल्याशिवाय चांदेकरांवरती आरोप करणं हे कितपत योग्य आहे. ज्याप्रमाणे सारडा नामांकित त्याप्रमाणे चांदेकर सुद्धा नामांकित आहेत. त्यांनी कुणाचीही कधीही फसवणूक केलेली नाहीये आणि हे सांगण्यासाठी माझ्याकडे सुद्धा पुरावे आहेत. मी एक एक करत माझ्याकडचे पुरावे कोर्टामध्ये सादर करण्यासाठी तुमची परमिशन मागतो असं म्हणत मग आता इकडे अर्जुन जे काही पुरावे कलाने गोळा केलेले आहेत ते सगळे सगळे कोर्टामध्ये नीट अँड क्लीनपणे मांडण्याचा प्रयत्न करतो. इकडे तोपर्यंत कला आता बाणेकरांच्या ऑफिसमधून निघालेली असते, पण त्याच वेळेला बाणेकरांच्या ऑफिसमध्ये एक प्रामाणिक व्यक्ती जी कलाच्या वडिलांना लहानपणापासून ओळखत असते, कला आणि तिचे वडील म्हणजे दिनकर आणि ती व्यक्ती हे आता एकदम जवळचे मित्र आणि हे मित्र असल्यामुळे आता इकडे तो कलाला माणूस पाहतो. कलाला पाहिल्यावरती ही तर दिनकरची मुलगी, ही इथे काय करते? आणि मग त्यांच्या लक्षात येतं, अच्छा दिनकरची मुलगी चांदेकरांना दिलेली आहे. मग चांदेकरांना ही मुलगी दिले, आत्ता जे चांदेकर प्रकरण गाजते त्याच प्रकरणाची चौकशी करण्यासाठी ही इथे आली असेल, बरोबर आहे. पण हिच्यासमोर मला येऊन चालणार नाहीये, मला इथून लपून राहिलं पाहिजे, कारण काहीही झालं तरी सुद्धा जर का जर का हिने मला पाहिलं तर सगळ्या गोष्टीची शहानिशा करण्यासाठी ती आता इकडे येईल आणि सगळ्या गोष्टीची शहानिशा केल्यावरती मग मला या सगळ्यामध्ये आता इकडे तिला खरं सांगावं लागेल. पण माझ्यासाठी माझी नोकरी किती महत्वाची आहे हे मला माहिती आहे, त्यामुळे हिला मी सगळं सांगून माझी नोकरी पणाला लावू शकत नाहीये असं म्हणत आता इकडे ती व्यक्ती कलापासून लपण्याचा प्रयत्न करते, कारण खरं तिला बोलता बोलायचं नसतं आणि खोटं ती व्यक्ती बोलू शकत नसते आणि त्यामुळे ती आता कलापासून लपण्याचा प्रयत्न करत असताना कला मात्र आता तिथे असलेल्या एका फोटोच्या इथे येऊन नमस्कार करून ती आता देवी आईकडे साकडं घालत असते आणि ती विचार करत असते काहीतरी आहे या ठिकाणामध्ये की जिथे मला काहीतरी पुरावा मिळेल असं माझं मन मला सांगते, पण काय आहे काय आहे हे कलाला काहीच कळत नसतं. या सगळ्यामध्ये आता कला खूप अस्वस्थ असते आणि ती इकडे तिकडे पाहत असताना पुन्हा एकदा आता इकडे तो जो असिस्टंट असतो तो असिस्टंट येतो आणि मॅडम तुम्ही अजूनही इथेच, तुम्ही गेला नाहीत का? मी तुम्हाला सांगितलं होतं ना की या सगळ्यामध्ये आता तुम्ही परत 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 इकडे थांबू नका म्हणून. म्हणजे कसं आहे ना, तुम्ही या सगळ्यामध्ये आता इकडे थांबून काही उपयोग नाहीये, सर आमचे नाही येणार चार पाच दिवस असं म्हणत तो आता कलाला पुन्हा फटकारतो आणि तिकडून जायला सांगतो. कला सांगते हो मी निघतेच आहे असं म्हणत कलाचा पाय काही बाहेर वडत नसतो. मग त्यानंतर इकडे कोर्टाचा सीन दाखवला जातो. अर्जुन आता सांगायला लागतो की या सगळ्यामध्ये आता मला काही व्यक्तींना बोलवायचं आहे आणि काही व्यक्तींची मला जबानी घ्यायची आहे. सारडांचे वकील याच्यावरती ऑब्जेक्शन घेतात, पण त्यावरती जज साहेब मात्र त्यांचं ऑब्जेक्शन फेटाळून लावत अर्जुनला परवानगी देतात. मग अर्जुनला परवानगी दिल्यावरती सगळ्यात पहिलं बिझनेस टायकून म्हणून जे फेमस आहेत ते म्हणजे आपले आपले असतात स्वामीनाथन यांना बोलवलं जातं. स्वामीनाथनला कोर्टामध्ये बोलवल्यावरती अर्जुन सांगतो स्वामीनाथन हे आता फक्त महाराष्ट्रातलंच नाही तर बँगलोर, कर्नाटक या सगळ्या इकडचं महत्वाचं बिझनेस टायकून आहे आणि यांची आता मी जबानी घेऊ इच्छितो असं म्हणत मग मात्र अर्जुन आता त्यांची जबानी घेण्यासाठी त्यांना बोलवतो आणि त्यानंतर मग आता अर्जुन सांगायला लागतो तुम्ही चांदेकरांच्या सोबत इतके व्यवहार केलेत, त्यांच्याबद्दल तुम्ही नक्की काय सांगाल? यावरती आता इकडे स्वामीनाथन सांगायला लागतात चांदेकरांसारखं प्रामाणिक व्यक्तिमत्व मी आतापर्यंत पाहिलेलं नाहीये.
म्हणजे फक्त अद्वैत चांदेकर नाही, त्यांच्या आजोबांपासून मी व्यवहार करतोय म्हणजे आबासाहेब चांदेकर. पण चांदेकरांनी एक रुपयाला कधी सुद्धा मला फसवलेलं नाहीये किंवा माझा विश्वासघात सुद्धा केलेला नाहीये. प्रत्येक गोष्टीमध्ये प्रामाणिकता, प्रत्येक गोष्टीमध्ये क्वालिटी, कामाचा दर्जा, त्याचबरोबर रुपयाचंही फ्रॉड न करणं ही त्यांची वृत्ती आहे. आणि या सगळ्यासाठी मी त्यांच्यासोबत याच्या आधी सुद्धा हे करत होतो आणि आत्ता याच्या पुढे सुद्धा मी त्यांच्यासोबत हे असे बिझनेस करतच राहणार आहे, असं म्हणत स्वामीनाथन यांनी आपली बाजू मांडल्यावरती अर्जुन त्यांचे आभार मानतो आणि तुम्ही बसू शकता असं म्हणत नंतर आता दुसरे सूर्यकांत सूर्यकांत यांना बोलवलं जातं. सूर्यकांत हे सुद्धा खूप मोठे बिझनेसमॅन असतात. त्यांना बोलवल्यावरती मग आता अर्जुन सांगायला लागतो, तुम्ही चांदेकरांच्या बद्दल काय सांगाल? यावरती ते सुद्धा अद्वैत चांदेकर हे एक खूप नामचित व्यक्तिमत्व आहे, त्यांच्याकडून फ्रॉड हा होऊच शकत नाहीये हे आता ठामपणे सांगतात. एक एक करत तीन मोठ्या बिझनेस टायकूनची इकडे आता कोर्टामध्ये साक्ष घेतली जाते. तीन बिझनेस टायकूनची कोर्टामध्ये साक्ष घेतल्यावरती मग मात्र आता इकडे कोर्टामध्ये एक एक करत पुराव्यांची शृंखला अर्जुनने जोडलेली असते आणि पुराव्यांची शृंखला ज्या वेळेला अर्जुन आता जोडतो त्यावेळेला इकडे आता सगळेजण थोडेसे हादरतात. तोपर्यंत मग आता चांदेकरांच्या बाबतीत तीन लोकांनी व्यवस्थितपणे स्टेटमेंट दिल्यावरती अर्जुन सांगतो, मला सांगा आतापर्यंत एकही फ्रॉडची केस न केलेला माणूस किंवा एक रुपयाचाही फ्रॉड न केलेला माणूस करोडोचा फ्रॉड हा असा करू शकतो का? त्यामुळे माझ्या अशिलाकडून ही चूक झालेली नाहीये, ही चूक झालेली आहे, पण मधल्यामध्ये कोणीतरी तिसऱ्याच व्यक्तीने हे सगळं केलेलं आहे आणि ती तिसरी व्यक्ती कोण आहे हे शोधून काढण्यासाठी कोर्टासमोर आता काही मला काही वेळ लागेल असं म्हणत अर्जुनने इकडे अद्वैत निर्दोष आहे हे तर सिद्ध केले, पण खरा दोषी कोण आहे हे मात्र कला सिद्ध करणार असते. कला तिकडून निघत असताना तिला देवी आईचा एक फोटो समोर दिसतो. ज्या वेळेला तिला देवी आईचा फोटो समोर दिसतो त्यावेळेला मग आता कला हात जोडून उभी राहते आणि हात जोडून उभी राहून कला आता सांगायला लागते की या सगळ्यामध्ये आता अद्वैत निर्दोष आहे ही गोष्ट तुला सुद्धा माहिती आहे आणि अद्वैतला या सगळ्यामधून बाहेर काढण्यासाठी तूच आता मला मदत कर असं म्हणत ती आता देवी आईची प्रार्थना करत असताना अचानकपणे ती व्यक्ती, तिला वाटतं कला गेलेले आहेत आणि ते आजोबा समोर येतात. ते आजोबा समोर आल्यावर ती कला म्हणते, तुम्ही आणि इथे असं म्हटल्यावर ते मग मात्र आता इकडे ते सांगतात, हो मी इथे. यावरती ती म्हणते, अहो म्हणजे बाबांना कळलं ना की तुम्ही इकडे आहात तर त्यांना किती आनंद होईल, पण तुम्ही इथे कसे काका, तुम्ही तर बाबांच्या सोबत होतात ना. यावरती तो सांगतो, हो पण बाबांच्या सोबत होतो, त्यानंतर मला कामाची गरज पडली म्हणून मी यांच्या आता इकडे काम करण्यासाठी आलेलो होतो, पण सध्या बरेच दिवस मी बिझनेसमध्ये बाहेर होतो ना, मी काही इथे नव्हतो असं म्हणत ते आता कलाला मी इकडे नव्हतो हे सांगण्याचं काम करत असतानाच तिकडे आता एक व्यक्ती येते आणि सर अहो गेल्या महिन्यामध्ये तुम्ही आता जे काही हिशोब केलात ना ते द्या, मी तुम्हाला बाकी सगळा हिशोब समजावून सांगतो. कसे आहात तुम्ही, इथले सिनियर मॅनेजर आहात ना, आणि त्यामुळे तुम्ही सिनियर असल्यामुळे मला तुम्हाला रिपोर्टिंग करणं गरजेचं आहे. हे म्हटल्यावर ती कला म्हणते, काका तुम्ही माझ्याशी खोटं बोलताय का? म्हणजे तुम्हाला या सगळ्यामध्ये माझ्यापासून काही लपवायचं आहे का? आत्ता तर या सगळ्यामध्ये आता त्यांनी सांगितलं की तुम्ही इकडे आधीपासून आहात, सिनियर आहात, मग तुम्ही माझ्यापासून सत्य का लपवलं, का मला या सगळ्यामध्ये आता खोटं बोललात? यावरती ते म्हणतात, हे बघ पहिल्यासारखं काही राहिलेलं नाहीये, मला माहिती आहे की या सगळ्यामध्ये मी तुला काही सांगितलं माझी नोकरी जाईल. कला म्हणते, हे बघा तुम्ही आत्ता सुद्धा खोटं बोलून स्वतःला फसवताय. यावर ते म्हणतात, अगं तुला कसं सांगू, मला ह्या नोकरीची नितांत गरज आहे आणि म्हणून म्हणून ही नोकरी माझ्या हातातून जाऊन मला चालणार नाहीये. त्यावरती मग आता इकडे सांगायला लागतात लगेचच कला, पण तुम्ही खोटं बोलून स्वतःचं मन फसवताय. मग आता त्या व्यक्तीमधला जागा होतो आपला आत्मविश्वास आणि ती सांगते की हो, म्हणजे बाणेकरांना भेटायला दोन व्यक्ती आल्या होत्या, चांदेकरांच्या बद्दल काहीतरी बोलत होत्या आणि खूप मोठा पुरावा कलाच्या हातात लागतो की हा फ्रॉड दोन व्यक्तींनी बाणेकरांच्या इकडे येऊन केलेला आहे. मग आता कलाला हा पुरावा सापडल्यावरती इकडे कला त्यांना सांगते की प्लीज प्लीज तुम्ही माझी मदत करा, माझी मदत करून या सगळ्यामध्ये तुम्ही आता मला प्लीज सहकार्य करा, माझ्या नवऱ्याला या सगळ्यामध्ये गरज आहे. असं म्हणत मग मात्र ती आता इकडे त्याच्याकडे मदत मागायला लागते. मग अखेर कोर्टामध्ये इकडे आता सारडांचे वकील सांग सांगायला लागतात की हे बघा मला तर या सगळ्यामध्ये हा फ्रॉड केलेला आहे हा चांदेकरांनीच, कारण हे तीन साक्षीदार आहेत, हे तीन साक्षीदार दबावाखाली असतील, पैसे घेतलेले असतील. असं म्हणत असताना आता जज साहेब काही बोलणार तितक्यात तिकडे कला येते आणि थांबा माझ्याकडे महत्वाचा पुरावा आहे. आता इकडे राहुलने हा फ्रॉड केलाय हे कला कसं सिद्ध करणार पाहणं रंजक ठरणार.